च्या सदस्यत्वाचा जो बिल्ला असतो तो बिल्ला त्यांनी आज आणलेला आहे. मात्र हातात बिल्ला घेतल्यानंतरच sunilraut राजीनाम्याची घोषणा करतायत किंवा राजीनाम्याची च- गोष्ट बोलतायत.
नाही नाही राजीनामा असा आहे, पहा, माझा विजय माझ्या मतदारसंघामध्ये सोळा हजारनी झाला आहे.
का राजीनामा द्यायची इच्छा आहे?
हा विजय कमीत कमी पन्नास हजारनी व्हायला पाहिजे होता. समोर उमेदवार कोणच नव्हता माझ्याकडे टफ देणारा. परंतु महाराष्ट्रात ज्या प्रकारे हा निकाल लागलेला आहे, हा निकाल अत्यंत अविश्वसनीय आणि कोणाला न पटणारा विषय आहे. आणि या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार यायलाच पाहिजे होतं, अशी मा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक माहोल तयार झाला होता. परंतु हे न झालं, कारण या आमची खात्री आहे की हे महायुतीला ज्या प्रकारे बहुमत मिळालं आहे, हे फक्त ई व्ही एम मशीनमुळेच मिळालेलं आहे.
तुमचं चॅलेंज काय राजीनामा द्यायचं?
आणि ऐका हो, संपूर्ण बघा, पूर्वी एक तुम्हाला पाहिजे, आता मी नरेंद्र मोदींचं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे एक व्हिडिओ ऐकवतो, त्यांचंही म्हणणं आहे की जगभरामध्ये ई व्ही एम कुठे चालत नाही, जगभरामध्ये बॅलेट पेपर चालतो. तर माझी इच्छा आहे की मी राजीनामा द्यायला तयार आहे विक्रोळी विधानसभेतून. माझ्या इथे बॅलेट पेपर निवडणुका घ्याव्यात, मग कळेल की माझा विजय पंधरा सोळा हजारनी होता की पन्नास हजारनी होता.
मारकडवाडीसारखा काही वेगळा अ, प्रयोग किंवा तसं आंदोलन?
आमचं चालू आहे, व्हायला पाहिजे मारकडवाडी, शंभर टक्के व्हायला पाहिजे.
तुम्ही राजीनाम्याचं चॅलेंज कोणाला देताय आणि कोणी राजीनामा देऊन म- निवडणुकीच्या पुन्हा रिंगणात उतरावं असं तुमचं कोणाला चॅलेंज आहे?
कोणी माझ्यासमोर उतरा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण निवडणूक बॅलेट पेपरवरती व्हायला पाहिजे.
तर ते श- शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे आमदार sunilraut ते त्यांच्या मतदारसंघाचा राजीनामा द्यायला तयार आहेत आमदारकीचा, पण बॅलेटवरती पुन्हा निवडणूक घ्या असं त्यांनी सरकारला चॅलेंज दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन सतीश कदम सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.